महापालिका निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने नव्हे तर भाजपानेच विकास केला आहे. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेवर भाजपचे कमळच फुलेल असा दावा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केला आहे. मिरजेतील प्रभाग 7मधील उमेदवार माजी नगरसेवक गणेश माळी, श्रीमती बानू मुसा जमादार, दयानंद खोत, उज्ज्वला बुधाजी कांबळे यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी युवा नेते सुशांतभाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, फारुख जमादार, नितेश कांबळे हे उपस्थित होते. जनतेचा विकास करण्याचे धोरण नेहमी भाजप राबवत असते. त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा निधी आम्ही देताना कोणताही पक्ष किंवा कोणत्याही जात धर्म असे बघितले जात नाही, असे सांगून सुरेशभाऊ खाडे पुढे म्हणाले, कोण कोणत्या पक्षात गेले याच्याशी भाजपला काय देणेघेणे नाही. भाजपमधून कोणी दुसऱ्या पक्षात गेलेलं नाही. सर्वच्या सर्व 78 ठिकाणी भाजप निवडणूक लढवत असून भाजपच कमळ महानगरपालिकेवर फुलेल. आम्ही सिस्टीमनुसार काम करत असतो. भाजप स्वबळावर 78 ठिकाणी निवडणूक लढवत आहे, असेही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी त्यावेळी सांगितले.
आज होऊ घातलेल्या सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही 78 अर्ज सांगली जिल्ह्यामध्ये आज पूर्ण केले, त्यांचे AB form दिले. पॅनल सगळीकडे आमच्या ताकदीने पॅनल लागलेले आहेत. त्यामुळं आजचा शेवटचा दिवस हा काय अर्ज भरण्याचे होते, काय AB form द्यायचे होते, ते आम्ही कंप्लिशन केलं. टोटल AB form, total 78 लोकांचे फॉर्म हे सगळे एकदम व्यवस्थित सबमिट झालेले आहेत. मला हे सांगायचं की जनतेला आव्हान करायचं आहे की विकासाला आपण प्राधान्य द्या, विकासाला मतदान करा. आज बघितलं तर आज सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळा गोंधळ तयार झालेला दिसतो. कोण कुठं, कोण कुठं, कोण कुठं, अजून आम्हालाही समजेना की जोपर्यंत फॉर्म स्क्रुटनी होणार नाही तोपर्यंत समजणार नाही की कोण कुठे गेला आणि कोण कुठे गेलाय.
पण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजप एका ताकदीनं एकवटून कार्यकर्ते सगळे नेते मंडळी एका ताकदीनं एका विचारानं एका माध्यमातून हे सगळे आज ताकदीनं लढायसाठी सज्ज झालेले आहेत. आणि आम्ही ही निवडणूक पुऱ्या ताकदीनं भाजपच्या वतीनं आणि आमच्या मित्रपक्षाच्या वतीनं काय असतील ते त्यांच्या माध्यमातून आम्ही ही ताकदीनं लढू. निश्चित आम्हाला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा झेंडा कमळ हे नगरपालिकेवर आम्ही फडकवणार हे निश्चित झालेलं आहे आणि ती जनता त्याबद्दल राहील, कारण विकासाबरोबर जनता राहते हे आम्हाला मान्य आहे आणि आम्हाला त्याचा अनुभव आहे. त्यामुळं निश्चितच ही नगरपालिका महानगरपालिकेच्यावरती झेंडा कमळाचा फडकणारच. हे तुम्हाला सांगतो, मागल्या वेळी आम्ही निवडून आलो होतो त्यावेळेला आपला झेंडा तिथं लागला होता, त्यावेळी देवेंद्र भाऊंनी 100 कोटी आपल्याला बक्षीस म्हणून दिलं होतं. त्यानंतर बऱ्याच वेळा शासनाचे पैसे आणण्यासाठी आम्ही सगळे आमदार, भाजपचे आमदार एकजुटीनं ताकद लावून भाजपच्या देवेंद्र भाऊंच्याकडून आम्ही पैसा नगरपालिका भरपूर आणला. मी पालकमंत्री असताना देखील नगरपालिकेला भरपूर पैसा दिला. कामं संपत नसतात, कामं असतात, कामं राहतात. आता हे निवडून आले की ते पॉइंटेड होतात, तिकडे होतात, पण उरलेली सुरलेली कामं ही भाजप पुऱ्या ताकदीनं करेल. देवाभाऊ आम्हाला पैसे देतील आणि निश्चितच केंद्रातून काय पैसे आणायचे, काय स्कीम आणायच्या. आता आम्ही रेल्वे पूल बांधले, आज रेल्वे पूल काय शासनाचा पैसा नाही आहे, पण तो केंद्राचा पैसा आहे. आम्ही केंद्र आता टाकळी रोडचा आपण पूल बांधला, आता आपण बेडगचा पूल बांधतोय, हे वरून पैसे आले आपल्याला, पण केंद्रातूनही पैसे आपल्याला विकासासाठी आणता येतील, राज्यातून आणता येतील. त्यामुळे आम्ही दोन्ही आमदार, सांगलीचे आमदार म्हणजे दादा आणि मी आणि आमचे सर्व सहकारी असतील, त्या सहकार्याच्या माध्यमातून निश्चितच काय राहिलेला विकास पूर्ण करण्याचा आम्ही कटिबद्ध आहोत.